हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना नमस्कार, नमस्कार भावांना आणि बहिणींना नमस्कार, बंधूंना आणि बहिणींना. झालं का जेवण खावण? भावा बहिणींचं झालं का जेवण? आता आम्ही गेलता कामाला हो का, त्यांना आताशी सुट्टी दिली जेवायला. आता जेवण करतोय म्हणजे आता घरीच आलाय बरं का. 9 ते 3 होतं काम, 9 ते 3 होतं ना, 9 ते 3 होतं बघा. आता भावा बहिणीनं आपला मग जीव तुटतोय, पण काय करायचं, आपल्याला कामच करू द्यायना आता काय करावं शरीर आपलं. आता जातोय आपला कामाला, मका तोडायला हे परत ते ते मकाची कुटी करतात कुटी, आणि ती तसला पोत भरायचं कुटी करायचं.
मोरगास.
मोरगास तसला. तर भावा बहिणीनं काल आवेला तोडवायला लावलं होतं ते मोरगास.
आज लावलं होतं.
तर ती लय उंच उंच पिशव्यान लय मोठाले असते त्यावर. मग आता ते मालक काय ते आवीच बोजा बघून मग म्हणत असत्याल तुडव तुडवतोच. तर आवेला काय उतरायचं येत नव्हतं काल, वर चढला होता. मग आता भावा बहिणींनो इतक्या वर वर चढायचं आणि हे करायचं, मग उडी टाकल्यावर नाही हातपाय मोडायचं एखाद्याचं गरिबाचं. तर मालकांना काय किंमत असते तेव्हा गरिबाची, त्यांचं काम झालं म्हणजे बास. तर काल त्याला चढावलं आणि मग शिडी लावायची का नाही उतरायला, त्या पिशवीला असते की शिडी लावायला, तर त्यांच्या शिडी बी नव्हती. त्याला म्हणतात वरणं टाक उडी, वरणं टाक उडी. आता भावा बहिणीनं त्याने वरणं जी उडी टाकली ते असा डोंगणावर पाडला बघा. पाडला तर त्याची कंबरन हिन लई दुखायला लागले, तरी पण आज गेला तसाच कामाला. अनेक तर आज बी वाटतं तुडवायला लावलं. मग आज उतरावलं का उडीच टाकली?
अवजारावरनं खाली खाली.
कशावर?
अवजार.
हां, ते अंग तसं काय तरी लावून मग उतरावायचं का, एखाद्याच्या जीवाचं किंमत जरा करावी.
रॅक रॅक.
हां.
तेवढं पिशवी होती.
हो, लय उंच उंच असतात पिशव्या आणि ती दाबू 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 भरायला लागतात. आता दुसरे असतील जरा किरकोळ, म्हणून मालकाला चांगला शालका गडे आवीच दिसला, मग आवीला तुडवायला लावतोय रोज. तर भावा बहिणीनं ते तुडवायचं बी काय सुखाचं नसतं, असं पाय गळू येतात आणि त्याच्या दसकाट ही पायात बुडते ती ही होत्यात. तर मग आवीनं काय आज बूट नेलता का चप्पल नेलती कुणा ठाव, बूट नेलता का चप्पल नेलती?
बोल.
आणि ती चप्पल बी नाही बराबर बघा त्याची, सारे झिजून झिजून गेले तरी बी त्यातनं ती दसकाट जाते ती. तर म्हणलं जपून कर बाबा आपलं, आता माझं हे झालंय असं डोळं पांगळं गाडं. तर म्हणलं अनेक तो तू करतोय धरतोय तो तुला बी काय करून घेऊ नकोच.
आता आपण तर कवा चांगलं होतोय काय माहिती. आपला तर जीव एकुळ झालेला आहे. तेव्हा का आता तर इतकं उकाडतंय भावा बहिणीनं, तर नुसतं घामाचं लोट चालल्यात. आणि एक अर्धी नाही, चार गोळ्या संगच खायच्यात मला. तर ते चार बी गोळ्या खाल्ल्या ते माझ्या संगत, तर नुसतं घामाचं लोट चालल्यात माझं. तर भावा बहिणीनं आपल्या गोळ्या पण संपत आल्या त्या. आता आपल्याला जायचं आहे अनेक दवाखान्यात. आता बदलून देतात गोळ्या का कशा देतात काय सांगता येत नाही आपल्याला. ह्या गोळ्याने पण कसलाच फरक अजून पडला नाही. आता दुसऱ्या डॉक्टरच्या गोळ्या चालू केल्या त्या. ती ती त्या दिवशी तपासलेलं तर त्यांनी अशी बाटली दिली, बाटली. त्या बाटलीत गोळ्या आहेत त्या. त्या गोळ्या दुधात खायच्यात बघा.
काय ना पुन्हा फरक पडत.
कशाने फरक पडाना भावा बहिणीनं, दुधात खावा.
माझं म्हणलं मोकळ्यात गोळ्या घेतल्या, मोकळ्यात पैसे घालवले.
आणि ती आवी लागला बडबड करायला. आता मी म्हणलं होतं बरं का भावा बहिणीनं की कुठलं काय असतं खरं कुठलं तवा, नको नेऊ मला, नको नेऊ मला. तर म्हणला चल की बघून तर येऊ आपण. आता तिथं बी भावा बहिणीनं मरणाची गर्दी, काय सांगायचंय तुम्हाला, माप गर्दी. असं नाव लिहून घ्यायची आणि गर्दीत वळीला बसवायची आणि जसं नाव येईल तसं मग तपासाय जायचं. आता मग दोन वेळा दारे तपासली बाया, काय कोणाला गावानाच भावा बहिणीनं, आपण तर हे झालो या. तर आता आपल्याला ह्या पहिल्या डॉक्टरने आपल्याला बोला, म्हणजे दुसऱ्या डॉक्टरनी ते तिकडं गेलतो मॅडमकडं आम्ही, त्या मॅडमच्या महिनाच्या गोळ्या दिलत्या. मग आता त्या गोळ्या पण आपल्या संपत आल्यात. तर योगिता येते या, मग योगिताला घेऊन जायचं आपलं. तर भावा बहिणीनं आपल्याला एकटीला तर नाही जावं वाटत. मग ती झाली ना मायरूच्या बड्डेला यायची वाटतं. मग ती आल्याच्या नंतर मग जाईन तिला घेऊन अनेक आणि म्हणेन मला दवाखान्यात हे बघू, आणि मग तू तशीच जा, मग बघू काय सांगते ते भावा बहिणींना. अहो किती गोळी खाल्ली असेल म्या आणि किती काय केलं असेल. आणि उगाच उगाच माझं सगळंच बंद बी केलंय. भावा बहिणीनं भात खायचा नाही मला, वांग खायचं नाही, आणि बटाटो खायचा नाही, आणि ज्वारीची भाकरी बी खायची नाही. परत सगळंच खायचं बंद केल्या मग चहा बी प्यायचा नाही. मग आता सगळं बंद केल्याच्या नंतर भावा बहिणीनं काय खायचं आणि काय हे, तर काय म्हणतात नुसती रोटी खायची. आता ती चपाती ही तर मला अजिबातच आवडत नाही, मला खाऊ पण वाटत नाही भावा बहिणीनं. आणि मी तर हो का तशाच गोळ्या पण खाते. ती चपाती म्हणले आणि ती चपातीला पण तेल लावायचं नाही.
नुसती रोटी खायची रोटी. तर काय सांगायचं आहे भावा बहिणीनं, इतकी आपली अवस्था बेकार चालली तर मापाच्या बाहेर. आणि जे आपल्या तळव्यात जी आग होती या ती कसल्या बी गोळ्या खा आणि काय बी करा, ती आग तर काय आपली थांबायला तयार नाही अजिबात. काय करावं आणि काय नाही. आता एका डॉक्टरने काय सांगितलं, ती त्या दिवशी तपासलेल्या त्यांनी सांगितलं की आंबी हळद खोबऱ्या तेलात खालायची आणि त्याचा लेप द्यायचा. आता जसं सांगल तसं, जसं सांगत्याल तसं करते भावा बहिणीनं मी. मग काय हाय आणि काय नाही, काय मार्गच नाही, काय आपण तर नीट व्हायना बी जायना बी. तरी बी भावा बहिणीनं झाले तर झाले नीट, नाही तर नका का व्हायना, काय व्हायचं असेल ते होईल. आता सणसूद बी जवळ आला, हे झालं आपलं तर काय येडं बी टायमाच्या टायमाला येईनात. आपल्याला परमेंट बी काय महिन्याच्या महिन्याला नाही, काय नाही, 2-2 3-3 महिने लागतात भावा बहिणींना. तर युट्यूबवाल्या दादांना जरा म्हणलं, अहो दादा काहीतरी मदत करा आम्हाला, दुसरं काय नको आम्हाला. आम्हाला तर अवघा $1 येतोय बघा. आता ते $1 आम्ही कवा गोळा करायचं युट्यूबवाल्या दादांना म्हणलं, आणि कवाशी हिवाळ्याचं. आणि आपण तर भावा बहिणीनं लय करून येडे बी काढत नाही, काहीच नाही. कवा तरी एखादा येडीव आपला माझ्या मनाला काढू वाटलं तर काढत असते भावा बहिणीनं मी. आता पहिल्यागत मला येडीवसुद्धा काढू वाटत नाही, की ज्यादा बोलू बी वाटत नाही. ज्यादा बोलायला लागलं की मला लगेच धाप भरते भावा बहिणींनो. पण त्यातून बी मी प्रयत्न करते की आपला एखादा एखादा येडीव टाकावा. आपलं सगळंच झालं आहे ही भावा बहिणींनो, सगळंच आपलं वनवास चाललं आहे चौकोनच. मग त्यातून बी प्रयत्न चाललं आहे माझं की सण सूद जवळ आला ही, आता नवरात्र आली या ही, आता मला अनेक नवरात्र धरायचं आहे, हे करायचं आहे, आता जवळच आलं उपास बी. काय करावं काय नाही काय सुसाना. दवाखान्यात तर असं साधं जरी गेलं तरी भावा बहिणीनं भरपूर पैसा लागतो. म्हणजे असं तपासायला हे घेतलं की 2-2 आणि 3-3 हजार रुपये लागतात भावा बहिणीनं. गोळ्या हे घ्यायचं म्हणलं सगळं तपासणी गोळ्या बिळ्या सगळं रिपोर्ट बिपोर्ट सगळं म्हणल्याच्या नंतर 2-3 तरी हजार नेट लागतात भावा बहिणीनं दवाखान्यात जायला. तर आता आता प्रत्येक महिन्याला आपल्याला इतकं पैसे कुठनं येणार आहेत की परत ह्या पोराच्या गाडीचा हप्ता, परत आपलं पोटा पाण्याला लागतंय, ह्याला लागतंय भावा बहिणींनो, सगळं बघायला लागतंय ना.
आता मी तर कामाला कसलं, मला तर कामाला कसलंच काम व्हायना, कसं जाऊ पण वाटाना भावा बहिणीनं. साधं घरातलं करायचं म्हणलं तरी मला लई कसं तरी होतंय, असं गरा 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 फिरावतंय. त्यातून बी प्रयत्न करते की आपलं त्या पोराला अन्न पाणी तसंच करून देते डबं ही. मग डबं ही नाही दिल्या मग ती बी म्हणाल डबा नाही तर मी कसा कामाला जाऊ, कसं काम. तर भावा बहिणीनं लोकाचं काम करायचं असतं, उपाशापोटी काम करून जमल का? नाहीच जमणार ना. मग तरी तसंच आपलं हळूहळू घरातलं काम करायचं. ही लय प्रयत्न करते मी की आपण बी हातभार करावा, आपण बी जावावं, ही व्हावं. त्याने जरी पुढं तोडली तरी भावा बहिणीनं आपण मागं मोडायची मका. ही लय प्रयत्न मी करते पण जमानाच आवं. जमाना म्हणजे असं इथनं इथवर चालायचं म्हणलं तरी लगेच असं धडकी भरल्यावानी होतंय, धाड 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 दिल करतंय माझं. अन काय करावं आणि काय नाही सुसा नाही मला. असं लगेच घाबरल्यावाने, सारखा घाबरल्यावाने जीव होतोय माझा भावा बहिणी. आता त्या डॉक्टरनी त्या मॅडमने सांगितलंय की ह्यांच्या असं ठोकं वाढत्यात, हृदयाचं ठोकं वाढत्यात. तर भावा बहिणीनं त्याच्यावली पण गोळी आहे, ती पण गोळी खाते मी. परत ती अंगातली आग थांबायची ती पण गोळी खाते मी. आणि काय काय माणसं म्हणतात देवा धर्माचं ह्याचं बघायचं, देवधर्म बी करते, सगळंच करते भावा बहिणींनो. मग आता करू करू तरी कुठलं ना, आता करू तरी काय मी. सगळं दोन्ही उपाय चालू आहे, दोन्ही तिन्ही बी उपाय चालू आहेत. आणि जे माणसं सांगतात ती पण उपाय चालू आहे. आता राजू काय म्हणला की आहे मग आरत्या घ्यायच्या का? तर मी म्हटलं आरत्या घेऊन काय करायचं आता? तर म्हणला बघू आपण आरत्या घेऊ, हे करू. बघा म्हणलं बाबा तुमच्या मनाने काय करायचं आहे ते, आता मी तर काय सांगू शकत नाही माझ्या शरीराचं. तर जिंदगीभर असंच राहिलं तरी काय त्या पोरांना तरी म्हणायचं आहे, काय त्रास द्यायचा आहे त्यांना. पण त्यांना नाही मी सांगत, काय काय सांगू त्यांना. त्यांच्या मागं त्यांचा परपंचा ही आणि आपलं ही कायमचंच असं असल्यावर कोण ऐकून घ्यायचं आपलं भावा बहिणींनो. तर आता चालवलंय चालतं, तर आता बघा काय करणार आहे. आता त्या मॅडमने बोलावलंय ना, तर एक बार जाणार आहे मी. मग बघणार काय त्या सांगत्यात, त्या औषध गोळ्या बदलून देत्यात का काय होत्यात. त्यांना तर म्हणेन ह्याने तर मला कसलाच फरक काहीच पडला नाही अहो, कायच मॅडम मला जाणवा नाहीच कसलं. मग त्यांनी बदलून दिल्या तर ठीक, आणि दुसरीकडं कुठं जावा म्हणलं तर मग भावा बहिणीनं आपला दवाखानाच बंद करून टाकायचा, जसं असेल तसं करायचं, जसं असेल तसं, जसा देव ठेवल तसं राहायचं.
तर आजू म्हणला की उद्या माळ आहे. तर म्हटलं असू दे बाबा, घालू की माळ बी आपण. आपण कुठं नाही म्हणलोय माळ घालाय, घालू म्हणलं माळ बी. तर ते आता जाऊन त्याने सामान हे सगळं आणलं या, उद्या माळ आहे त्याच्या वालडाचा. तर त्याने जाऊन बाजार हे सगळं आणलाय. मग उद्या आहेत बघा माळ. तर म्हणलं करू माळ करू आपण, घालू जेवाय तुझ्या वडिलांना. मला म्हणला तुझं तर हे असं. तर म्हणलं करल पिंकी हळूहळू, मग काय करू मी तरी, लागेन तिला बी मदत करू मी. भावा बहिणीनं काय करायचं मग, ते बी अवघाडले सावगाडलेले आहे. तर सडी सूट होते तेव्हा करायची एकटी ही. बघू लागेन मी पण तिला मदत करू. भावा बहिणींनो हळूहळू आपलं जमल असं. तर घ्या भावा बहिणीनं आपापली काळजी. तुम्ही कशी मला म्हणता की तब्येतीवर ध्यान ठेवा, तब्येतीची काळजी घ्या ही. तर भावा बहिणीनं तुम्ही बी तुमच्या तब्येतीची ध्यान ठेवा, काळजी घ्या. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.